सिन्नर तालुक्यातील दापूर गावामधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये नुकताच एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी पालक मेळावा उत्साहात पार पडला. शाळेतील गुणवत्ता, शिक्षण पद्धती आणि भौतिक सुविधांसह पालकांनी समाधान व्यक्त केलं आणि शाळेच्या पुढील वाटचालीस काही महत्त्वाच्या सूचनाही दिल्या. या पालक मेळाव्यात शाळा व्यवस्थापन समितीत नवीन सदस्यांची निवड करण्यात आली. उद्योजक दत्तूशेठ आव्हाड यांची शिक्षणतज्ज्ञ म्हणून निवड झाली. संजय निरगुडे हे सदस्य म्हणून तर महिला प्रतिनिधी म्हणून रोहिणी सचिन पवार यांची निवड पालकांनी टाळ्यांच्या गजरात मान्य केली. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सिन्नर तालुका पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर साबळे पाटील, उपाध्यक्ष अमोल आव्हाड, भगवान आव्हाड तसेच विविध क्षेत्रांतील मान्यवर आणि शाळेचे शिक्षक, कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एकत्र येणाऱ्या दापूरच्या ग्रामस्थांचा हा उपक्रम इतर गावांसाठीही आदर्श ठरावा. शाळा आणि समाज यांचं हे बळकट नातं भविष्यातील पिढ्यांसाठी आशेचा किरण ठरेल. दापूरच्या शाळेत शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर गावाचा आत्मा घडविण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे, या भावना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होत्या.
धर्माप्रमाणे पण मी नाही म्हणणार नाही, कारण का माझा स्वतःचा स्वभाव आहे, कारण मी पण एक खालच्या वर्गातून आलेलो आहे आणि ती जाणीव मला आहे. कारण आज मी पण प्रिलियम मेन पास आहे. मी आज DYSP लेवलला असतो. गावातली भरपूर मुलं आहे, मी कधी कोणाला बोललो नाही आणि मी माझ्या क्षेत्रातही बी चांगल्यापैकी डेव्हलप झालो की मला पार्टनर चांगले, सर्व गोष्टी चांगल्या आहेत. पण सर्व याच्यामध्ये जे काही श्रेय असेल ते फक्त गावचं आणि गावचं आहे. कारण का आपल्याला अभिमान वाटतो. मी जरी माझा मामाचं गाव मोरवाडी असेल, माझे नातेवाईक सर्व मोरवाडी तिकडं नाशिकमध्ये असेल, पण माझी जी सुरुवात झाली, आजही ते लोक म्हणतात तू इथे शाळा शिकला, इकडे चांगल्यापैकी डेव्हलप झाला, पण तू तुझ्या गावचाच झाला का? का माझं हे गाव आहे, ही माझी ओळख आहे. आणि तुम्हाला गावाला, आपल्या शाळेला माझ्या इच्छेप्रमाणे आणि माझी जे कुवत आहे त्याप्रमाणे नक्कीच मदत होईल, यात कुठलीही शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.